Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावीची इंग्रजी या विषयाची प्रश्नपत्रिका म्हणजे द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. संकलित मूल्यमापन म्हणजेच पॅट या विषयाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीचे पॅटचे व्हिडिओ नसेल पाहिले तर त्यांची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल व त्यांचे ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, ते तुम्ही पाहू शकता. पण तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला इयत्ता सहावीचे सर्व पॅटचे व्हिडिओ आपण लवकरच उपलब्ध करणार आहोत, ते तुम्ही सबस्क्राईब करून आपल्या यूट्यूब चॅनलला बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून त्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला या व्हिडिओला सुरू करूया. इयत्ता सहावीची इंग्रजी या विषयाची प्रश्नपत्रिका आहे पॅटची. तुम्ही याचे क्वेश्चन्स पाहू शकता. फक्त 2 पेजेसचे ही क्वेश्चन पेपर आहे. तुम्हाला याचे उत्तर यावरच लिहायचे आहे. इथे अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार तुम्हाला हे लिहायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अपोजिट वर्ड लिहायचे आहे या शब्दांचे. इथे तुम्हाला हे सेंटेन्स दिलेलं आहे, हे ट्रान्सलेट करायचे आहे. इथे तुम्हाला प्रिपोजिशनचा उपयोग करायचा आहे आणि इथे तुम्हाला कन्व्हर्सेशन लिहायचे आहे. एकदम सोपी प्रश्नपत्रिका आहे, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. अशा प्रकारे आपली ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले सर्व पॅटचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळतील. Thank you for watching.